लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सिडको परिसरातील स्टेट बँक चौकानजीक असलेल्या चायनीज खाद्यपदार्थाच्या हातगाडीजवळ असलेल्या गॅस सिलेंडरचा काल मध्यरात्री 2:30 वाजच्या सुमारास भीषण स्फोट होऊन त्यात दोघे जण जखमी झालेले आहेत. या घटनेची माहिती मिळताच नवीन नाशिक मनपा विभागीय कार्यालयाच्या अग्निशमन दलाच्या 2 बंबांनी आग आटोक्यात आणली. मात्र आग विझवताना देखील एक कर्मचारी जखमी झालेला आहे. सिडको परिसरातील स्टेट बँक चौकानजीक असलेल्या चौपाटी परिसरात सायंकाळपासून रात्री उशिरापर्यंत चायनीज खाद्यपदार्थांच्या गाड्या लागलेल्या असतात. या ठिकाणी ग्राहकांची मोठी गर्दी असते. काल मध्यरात्रीच्या सुमारास गॅस सिलेंडरचा अचानक स्फोट झाला. अंडा भुर्जी गाडीचे मालक अनुपसा आणि चायनीज टाउनचे मालक थापा यांच्या मालकीच्या या गाड्या होत्या. या दुर्घटनेत सिडको चौपाटीचे अध्यक्ष तथा भाजप युवा नेते राहुल गणोरे आणि अमोल खांडरे हे जखमी झालेले आहेत. यावेळी नवीन नाशिक अग्निशमक दलाच्या 2 बंबांनी आग आटोक्यात आणली. मात्र त्याचवेळी अग्निशमन दलाचे कर्मचारी राजेश हडस हे देखील जखमी झालेले आहेत. तुषार ढेपले, nashik news, Nashik.